श्रीम्हातोबा जोगेश्वरी व पीरसाहेब यांच्या उत्सवानिमित्त आळंदी मातोबाची उत्सव कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक चार वाजता निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. या मैदानामध्ये नंबर एकला होणारी कुस्ती पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान गणेश जगताप उपमहाराष्ट्र केसरी. नंबर दोनला होणारी कुस्ती पैलवान माऊली जमदाडे महान भारत केसरी विरुद्ध पैलवान बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी. नंबर तीनला होणारी कुस्ती पैलवान दादा शेळके विरुद्ध पैलवान मुन्ना झुंझुरके. यासह अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड कुस्ती आपल्याला पाहायला मिळतील. आपले नम्र उत्सव कमिटी व समस्त ग्रामस्थ, आळंदी मातोबाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे. हे कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या या यूट्यूब चॅनलवरती जगभरामध्ये थेट लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल. ध्वनी सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.